असं कसं विसरू लागले रे.
गोंधळी पाच जण सुवासिनी बाया हा. या रंगाच्या मोहरी कापून म्हणले महाराज.
बा, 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 बा. पाच आराधनी.
आहा हा हा.
पाच गोंधळी ह्या रंगाच्या मोहरी कापल्यावर
बरं महाराज.
ते बसले माणसं जाऊन घरामध्ये झोपतील राजा.
झोपले तर झोपले महाराज.
हा.
मी एकटा राहतो की हो.
एकटा कशाला?
एकटा.
हा.
त्या रंगाच्या मुंड्या खायला महाराज.
शाबास, मुंड्यावर ध्यान बकळ आहे.
बकळ आहे महाराज.
तसं ना हो?
मग कसं?
पाच गोंधळी, पांढर सवासिनी बाया.
आहा हा हा. असं.
ह्या रंगाच्या मोहरी पूजा करू म्हणले गड्या की. असा गोंधळ या भक्ताच्या घरामध्ये मांडला गेला.
आहा हा. बरं महाराज.
मग या गोंधळाशी लवकर ये ग.
बरं हा.
लवकर या यावे अंबा, गोंधळाशी लवकर ये ग.
इंद्र नारायणाचे आहे.
आणि या मृत भवनामध्ये सभा कुणाची म्हणत्या ते गड्या की.
ह्या मिर्त भवनामध्ये सभा कोणाची आहे महाराज?
हा. कुणाची आहे?
पाच पांडवाची हे आणि पाच दात्याची महाराज.
हा. होय.
आणि ह्या परमाळा पुतळीची आहे हे.
आणि या पाताळ भवनामध्ये सभा कुणाची आहे गड्या की?
ह्या पाताळ भवनामध्ये हजार शिराचा शेष नारायणाचे आहे महाराज.
हा. हजार?
हजार शिराचा.
एक शिराचा भेटला ससे महाराज.
ससन हो महाराज.
हा.
शेष नारायण.
शेषनारायण.
हो हो हो.
मी का ते रानातले ससे म्हणाला.
ससेन हो.
हा.
शेष नारायण महाराज.
एक शिराचा मानव आहे.
बरोबर आहे की महाराज?
या देशाहून त्या देशाला चालला महाराज कमाई करायला.
आ,
हजार शिराचा शेष नारायण.
हो हो हो.
आणि कसा खाल्ला आणि कसा सोडून दिला सांगावे सभेला.
कसा खाल्ला आहे महाराज?
हा.
पुढच्या तोंडाना खाल्ला आणि मागच्या तोंडाना सोडून दिलेला आहे महाराज.
ए, तसं नव.
कसं महाराज?
पहिल्या शिराचा मानवाचा अवतार.
आहा,
दोन शिराचा शिखंडी राजा.
बरं.
आणि तीन शिराचे माहूरगडचे दत्त महाराज.
बरं महाराज.
चार शिराचा ब्रह्मदेव आहे.
हो हो हो.
पाच शिराचा पाच मुखी परमेश्वर महादेवाचा अवतार. सहा शिराचा कार्तिक स्वामी आहे.
आहा,
सात शिराच्या सूर्याच्या रथाचा घोडा.
बरं.
आठ शिराचे वसुदेव आहे.
हो हो हो.
नऊ शिराचा नवनाथ.
बरं महाराज.
10 शिराचा राजा रावण.
आहा,
11 शिराचा रुद्र आहे. 12 शिराचा शनी आहे.
बर.
300 तोंडाचा दुदंबी राजा.
आहा,
अरे 500 शिराचा बाणासुर.
बरं.
1000 शिराचा शेष रे.
अशी सभा या पाताळ वाहिन्यामध्ये महाराज.
बरं. असं महाराज.
आता खरी सभा झाली.
ओहो.
आता काय करावं?
आता काय करावं महाराज?
खरा गोंधळ झाला.
झाला की महाराज.
आता कशाचा गोंधळ घालावं?
आता बरोबर खरडा घालावा महाराज.
बरोबर खाल्ला.
खाल्ला की महाराज.
हा.
ओहो.
त्याला गोंधळ काय?
झाला की.
याप्रमाणे या जगदंबा देवीचा खंडेरायाचा चौक मांडला गेला.
बरं हा. आहा.
या भक्ताच्या महाराज, या भक्ताला लई दिवसाला देवी चावली म्हणून.
बरं. चावली का पावली महाराज?
पावली.
पावली हो.
हे चावल्यावर या तिथे देवाची महाराज.
नाही महाराज, पावली.
पावली.
आहा.
बाग पावली भक्ताला. या भक्ताला भवानी माता प्रसन्न झाली म्हणून.
बरं महाराज.
या
आहा.
आणि भवानी मातेला गोंधळाला बोलावं आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावा.
बर. करावी महाराज.
मग या जगदंबा देवी हा कशाप्रमाणे गोंधळाला बोलावून घेतले महाराज?
कशाप्रमाणे घेतलंय महाराज?
तुळजापुरीशी अंबाबाई आदी शक्ती ग.